स्वातंत्र्यदिनी पंतप्रधान लाल किल्ल्यावरनं राष्ट्राला उद्देशून भाषण करतात आणि त्याच लाल किल्ल्याच्या सुरक्षा व्यवस्थेतली मोठी चूक, मोठी त्रुटी उघड झाली आहे. दिल्ली पोलिसांच्या special cell ने या किल्ल्यामध्ये dummy bomb घेऊन प्रवेश करणाऱ्या स्वातंत्र्यदिनी प्रवेश करण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यानंतर त्यांना प्रवेश करणं शक्य झालं होतं. स्वातंत्र्यदिनी पंतप्रधान लाल किल्ल्यावरनं राष्ट्राला उद्देशून भाषण करतात, त्याच लाल किल्ल्याच्या सुरक्षा व्यवस्थेतली ही मोठी त्रुटी आहे. दिल्ली पोलिसांच्या special cell ने या किल्ल्यामध्ये dummy bomb घेऊन प्रवेश केला, मात्र सुरक्षा व्यवस्थेवरती असलेल्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत ही बाब लक्षात आली नाही. सुरक्षा व्यवस्थेमध्ये हलगर्जीपणा करणाऱ्या 7 पोलीस कर्मचाऱ्यांना तातडीने निलंबित करण्यात आलंय. एवढंच नाही तर सोमवारी 5 बांगलादेशी नागरिक अवैधरित्या लाल किल्ल्यामध्ये घुसखोरीच्या प्रयत्नात होते, त्यांनाही पकडण्यात आलंय.